बिग बॉस मराठीच्या घरातून आज आर्या घराबाहेर गेली. बिग बॉस मराठीच्या घरातून तिला निष्कासित करण्यात आलं आणि ती सरळ घराबाहेर निघून गेली. कोणताही सदस्य जागेवरून उठला नाही ना तिला कोणाला भेटता आलं. आर्या बाहेर आल्यावर जान्हवी म्हणाली, बघा ना, दोन सेकंदांमुळं फुकट बाहेर गेली. वर्षाताई यावर म्हणाल्या, बघ ना, तिला जाताना बाय पण म्हणता नाही आलं. यानंतर बाथरूममध्ये अंकिता आणि अभिजित चर्चा करत होते. त्यावेळी अंकिता म्हणाली, कसं झालं, एकच व्यक्ती एवढ्या वेळा तुम्हाला प्रोवोक करते तर ते डोक्यात राहतं आणि आपण एक दिवस असं हात उचलतो. तसं हिचं झालं. जसं आपण आपल्या लहान बहिणींना अभ्यास कर नाहीतर मारेन असं सारखं म्हणतो आणि एक दिवस खरोखरच मारतो, हे तिच्यासोबत झालंय. यावर अभिजितनं होकार दिला आणि नंतर जान्हवीनं देखील आर्या चुकली म्हणत बाथरूम म्हणून बाहेर आली. आर्यानं केलेल्या चुकीची शिक्षा आता तिला मिळाली आहे. यावर रितेश म्हणाले, हा निर्णय त्यांनी कलर्स मराठी टीम आणि सगळ्यांनी मिळून घेतलाय. तर तुम्ही आता बिग बॉस मराठीच्या घरात आर्याला मिस करणार का? आर्याला पुन्हा एक संधी मिळावी का? कमेंटमध्ये सांगा.